जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र बदलतोय या भूमिकेतून महाराष्ट्रात चालू असलेल्या विविध प्रकल्पाविषयी थोडक्यात माहिती आता आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण अहिल्यानगर बीड परळी रेल्वे, नांदेड वर्धा यवतमाळ रेल्वे, त्यासोबतच सोलापूर तुळजापूर धाराशिव अशा महाराष्ट्रात चालू असलेल्या विविध प्रकल्पाविषयी थोडक्यात आढावा आता आपण घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वप्रथम सूचना मित्रांनो, या व्हिडिओची संपूर्ण माहिती आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून घेतलेली आहे. या व्हिडिओचा राजकीय नेते किंवा राजकीय पक्षाशी काहीही संबंध नसून हा फक्त एक माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी.
नमस्कार बंधू आणि भगिनी, महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं जाताना मी पाहतोय. नांदेडच्या विकासात मैलाचा दगड ठरणाऱ्या वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्गासाठी देवेंद्रजींनी विशेष प्रयत्न केले. 3 जिल्ह्यांसाठी वरदान ठरणारा हा 184 किलोमीटरचा मार्ग 95 गावातून जाणार आहे. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे प्रकल्पाचं लोकार्पण मोदीजींनी केलंय. नांदेड ते बिदर या प्रस्तावित रेल्वे प्रकल्पासाठी 750 कोटी रुपये मंजूर झालेत. शीख बांधवांसाठी पवित्र असलेल्या 2 ठिकाणांना जोडणारा हा रेल्वे मार्ग असल्यानं त्याला धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे.
तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात चालू असलेल्या सध्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक असलेला नगर बीड परळी रेल्वे प्रकल्प आता पूर्णत्वास येत आहे. या रेल्वे प्रकल्पाचे जवळपास 70% काम पूर्ण झाले असून येत्या 3 ते 4 महिन्यांमध्ये बीडपर्यंत रेल्वे जाईल अशी अपेक्षा आहे. सध्या स्थितीला जर पाहिले तर अहिल्यानगर बीड परळी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काम वेगवान गतीने सुरू असून या प्रकल्पासाठी सध्या बीड नजदीक 25-30 किलोमीटर अंतरापर्यंत रूळ अंतरण्याचे काम पूर्ण झाले असून या नजदीकच विद्युतीकरणासाठी खांब देखील रचण्यात आलेले आहेत. यासोबतच आजूबाजूच्या बीड नजदीक नदीवरच्या पुलाचे काम सुरू असून या प्रकल्पाला वेगवान गती मिळाली आहे. सध्या स्थितीला जर पाहिले तर रायमोह, खाकरमोह आणि राजुरी इथंपर्यंत रेल्वेचे काम झाले असून रेल्वे स्टेशनची कामे व इत्यादी आणि अजून कामे सुरू असून 90 ते 100 दिवसामध्ये या प्रकल्पाचे काम पूर्ण होईल असा अंदाज आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन तपासा.
महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने जाताना मी पाहतोय. लातूरमध्ये रेल मेट्रो कोच आणि EMU factory देवेंद्रजींनी आणली. यामुळे थेट 15,000 जणांना रोजगार उपलब्ध झाला, तर त्याच्या 3 पट अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध झाला. वंदे भारत एक्सप्रेसचे डबे लातूरच्या मराठवाडा रेल्वे फॅक्टरीत तयार होत आहेत. मला महाराष्ट्रासह शेजारच्या राज्यातील भाविकांसाठी तुळजापूर तीर्थक्षेत्र महत्वाचं आहे. तुळजापूरला रेल्वे द्यावी ही मागणी अनेक वर्षांपासूनची, मात्र यासाठी पाठपुरावा केला तो देवेंद्रजींनी. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाला हिरवा कंदील मिळालाय. तुळजा भवानी देवीच्या मंदिर विकासासाठी तब्बल 1385 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. वर्धा नागपूर या रेल्वे लाईनमुळे वर्धा उर्वरित देशासोबत जोडला जातोय.
वर्धा शहर आणि जिल्ह्याचा चेहरा बदलतोय.
वर्धा, यवतमाळ, नांदेड या प्रकल्पाविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. महाराष्ट्रातील अजून विविध प्रकल्पांविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकल्पावर विस्तारात व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. आम्ही नक्कीच पुढच्या वेळी त्या व्हिडिओ संदर्भात संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. तर मग मित्रांनो, महाराष्ट्रात चालू असलेल्या विविध प्रकल्पांविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.